तर मैत्रिणींनो, नेहमीच असं होतं, आपण गॅस पेटवतो आणि घाई गडबडीत म्हणा किंवा नेहमीच्या सवयीने म्हणा लायटर आपण तिथे शेगडीवर ठेवून देतो. पण हे लायटर असं शेगडीवर ठेवलं तर लायटर लवकर खराब होण्याची शक्यता असते, कारण इथे स्वयंपाक करताना कधी पाणी उडतं किंवा ही शेगडी गरम होऊ शकते आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपलं लायटर लवकर खराब होऊ शकतं. तर त्यामुळे आवर्जून गॅस पेटवून झाला की लायटर शेगडीपासून थोडंसं लांब ठेवायचं, जेणेकरून लायटर लवकर खराब होणार नाही. आता स्वयंपाक झाल्यानंतर आपली जी स्वयंपाकाची भांडी असतात, कढई असेल किंवा कुठलंही भांडं असेल, ते आपण खाली उतरवून ठेवतो आणि उतरवण्यासाठी आपण पकड किंवा सांडशीचा उपयोग करतो. तर कधी कधी काय होतं की ह्या सांडशीची जर ग्रीप थोडीशी सैल झाली किंवा चुकून हे भांडं जर खाली पडलं तर मग उगाच आपण स्वयंपाक केलेला वाया जातो किंवा मग आपल्याला इजा होण्याची शक्यता असते. तर असं होऊ नये ह्यासाठी काय काळजी घ्यायची, आपण जेव्हाही हे भांडं सांडशीने किंवा पकडीने उतरवू तर तेव्हा त्याच्या खाली एखादं ताट धरायचं, म्हणजे चुकून जरी ही ग्रीप सैल झाली तरीसुद्धा भांडं पडणार नाही, कारण खालून आपण त्याला एखाद्या ताटलीचा सपोर्ट दिलेला असेल आणि त्यामुळे हे भांडं आपल्याला व्यवस्थित उतरवून ठेवता येईल. तर आता घरातली जी आपण साफसफाई करतो, धूळ स्वच्छ करतो, तेव्हा आपण असं एखादं कापड वापरत असतो. ह्या कापडाने बाकी सगळी धूळ तर स्वच्छ होते, पण जेव्हा आपण कम्प्युटर स्वच्छ करायला जातो, म्हणजे जेव्हा कीबोर्डचा नंबर येतो, तर कीबोर्डमधले जे बारीक बटनांमधल्या खाचा असतात त्यामध्ये बरीचशी धूळ बसलेली असते आणि ती काही ह्या कापडाने स्वच्छ होत नाही. तर मग अशा वेळी काय करायचं, आपल्याकडे जर कलरचा एखादा ब्रश असेल, हा कलरचा ब्रश आपण इथे वापरायचा आहे. ह्या ब्रशमुळे ह्या कीबोर्डच्या खाचा खाचांमधली जी धूळ असते ती सगळी आपल्याला अगदी व्यवस्थित स्वच्छ करता येते आणि कमी वेळेत सुद्धा आपलं हे काम होतं. तर मी तरी ह्या ब्रशचा उपयोग करते, पण तुम्ही हा कम्प्युटरचा कीबोर्ड स्वच्छ करण्यासाठी काय वापरतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा तुमच्याकडे काही अजून वेगळ्या टिप्स असतील तर त्यासुद्धा तुम्ही माझ्याशी शेअर करू शकतात. आता पहा, आपण जेव्हा भाजीला फोडणी देतो तर ज्या चमच्याने आपण मिक्स करत असतो तो चमचा अगदी नकळत आपण त्या कढईमध्येच ठेवतो, भाजी शिजत असेल तेव्हा, किंवा मग त्यावरती जर झाकण ठेवलं असेल त्या झाकणावरती हा चमचा आपल्याकडून ठेवला जातो. पण थोड्या वेळानंतर हा चमचा होतो गरम आणि आपल्याला तो पकडायला त्रास होतो. तर मग अशा वेळी काय करायचं, हा चमचा आपण एखाद्या कापडाने पकडू शकतो, म्हणजे आपल्याला तो गरम लागणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वयंपाक करताना अशी एखादी ताटली शेगडीजवळ ठेवायची ज्यामध्ये आपल्याला हा चमचा ठेवता येईल, जेणेकरून चमचा खराब होणार नाही आणि हा चमचा गरमसुद्धा होणार नाही.
बऱ्याचदा अशी गडबड होते बघा, आपण किराणा आणल्यानंतर तो बरणीमध्ये भरून ठेवतो, पण कधी कधी काय होतं की बरणी तर भरली आहे पण तरीसुद्धा पिशवीमध्ये तो पदार्थ शिल्लक आहे आणि मग आता ही पिशवी ठेवायची कशी, कारण ती आपण तशीच ठेवली तर सांडण्याचा प्रश्न असतो किंवा दुसऱ्या बरणीत भरून ठेवली तर अजून जागा वाया जाण्याचा प्रश्न असतो. तर त्यावेळी असे चिमटे मिळतात, तर हे चिमटे आपल्याकडे आणून ठेवायचे. खूप महाग नसतात, 50-60 रुपयामध्ये आपल्याला हे जवळपास 12 चिमटे मिळतात. तर हे चिमटे जर आपण आणून ठेवले तर हे कुठल्याही जो पदार्थ तुम्ही एखाद्या पिशवीतून काढला आणि तो तुम्हाला जर सील करायची असेल ती पिशवी, तर ह्या चिमट्यांचा तुम्ही उपयोग करू शकता. छोट्या मोठ्या आकारात हे चिमटे मिळतात. तर असे चिमटे घरात असले की पटकन आपण कुठलाही पदार्थ काढला की त्या पिशवीला हा चिमटा लावून ती पिशवी बंद करू शकतो. मग तुम्ही ही पिशवी एखाद्या डब्यात ठेवू शकता किंवा मग सगळ्या पिशव्या एकत्र करून त्या एका जागी ठेवू शकता, ज्यामुळे जागाही वाचेल आणि आपले पदार्थ खराबही होणार नाहीत. आता ही पहा, अशी ही तारेची घासणी येते. ही आपण महिने दोन महिने वापरली की थोडीशी अशी खराब व्हायला लागते, पण आपल्याला वाटतं की ठीक आहे अजून तरी हे चालणार आहे म्हणून आपण ती तशीच वापरत राहतो. पण असं न करता घरात एक्स्ट्रा ही तारेची जी घासणी असते तिचा स्टॉक असू द्यावा, म्हणजे ही घासणी थोडी जरी खराब झाली की नवीन घासणी आपल्याला वापरण्यासाठी काढता येईल. कारण ही जी घासणी आहे ही थोडी खराब झाली की तिचे जे तार आहेत ते निघायला लागतात आणि हे भांड्यांमध्ये कुठेतरी कोपऱ्यात वगैरे चिकटून बसतात. नजर चुकीने म्हणा जर आपण त्याच भांड्यांमध्ये स्वयंपाक केला किंवा ती भांडी वापरली तर उगाच ते आपल्याला हानिकारक असू शकतं. तर त्यामुळे ही जी भांड्यांची घासणी आहे ही थोडी खराब झाली की लगेचच ती बदलून घ्यायची. आणि ही जी आपण खराब झालेली घासणी आहे ही आपण आपलं सिंक घासण्यासाठी वापरू शकतो किंवा मग नळ घासण्यासाठी वापरू शकतो, म्हणजे इतर गोष्टींसाठी तिचा उपयोग होऊ शकतो. पण भांडी घासताना महिन्या दोन महिन्यात आपली ही जी तारेची घासणी आहे ही नक्की बदलून घ्या. बऱ्याचदा काय होतं, भांडे घासण्याचं जे सिंक असतं त्यामध्ये खरकटं जमा होऊन किंवा कचरा जमा होऊन ते ब्लॉक होण्याची शक्यता असते. तर अशा वेळी काय करायचं, बाजारामध्ये ही अशी स्टीलची जाळी मिळते, प्रत्येक सिंकसाठी ही उपयोगात येते. तर ही जाळी आणायची आणि आपलं जे सिंकचं ड्रेनेज असतं त्यावरती ठेवायची. म्हणजे तुम्ही भांडी घासल्यानंतर थोडेफार का असे ना ते भांड्यांमध्ये खरकटे कण असतात आणि ते मग ह्या जाळीवरती साचतात आणि त्या पाईपमध्ये किंवा ड्रेनेजमध्ये हे जात नाही आणि त्यामुळे आपले जे सिंक आहे ते ब्लॉक होण्याची शक्यता कमी असते. तसंच वेळोवेळी ही जाळी स्वच्छ करून घ्यायची, कारण त्यामध्ये सुद्धा बरीच घाण अडकून बसते. त्यामुळे भांडी घासून झाली की आपण सिंक घासतो आणि सिंक घासतानाच ही जाळीसुद्धा घासून घ्यायची.
आता आपण ट्रॉलीमध्ये जेव्हा ही पातेली म्हणा, वाट्या म्हणा, हे अशी भांडी ठेवतो तर ही भांडी उलटी न ठेवता अशी सरळ ठेवायची, जेणेकरून आपल्याला कुठलं भांडं हवं आहे ते अगदी सहज काढता येईल आणि आपली जास्त धावपळ होणार नाही.
कांदा चिरत असताना कांद्याचे जे साल आहे ते या पद्धतीने एखाद्या डिशमध्ये काढून घ्यायचे, जेणेकरून आपला जो किचन ओटा आहे त्याच्यावरती घाण होणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कांद्याला ह्या पद्धतीने थोडासा काळपटपणा आलेला असतो, काळी बुरशी आलेली असते. असं बऱ्याचदा कांद्यांना जेव्हाही आपण चिरतो तर आपल्या हे लक्षात येतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की कांदे चिरताना आपल्या डोळ्यातून खूप जास्त पाणी येतं. तर आता ह्यासाठी आपल्याला काय करायचंय, अशा पद्धतीने एखाद्या भांड्यात पाणी घ्यायचं आणि तिथे कांद्याच्या ह्या दोन फोडी करून त्या पाण्यात टाकून ठेवायच्या. या पद्धतीने कांद्याचं साल काढल्यानंतर लगेच ह्या फोडी पाण्यामध्ये टाकल्या तर आपल्या डोळ्यातून अजिबात पाणी येत नाही. आणि ह्या फोडी ह्या पद्धतीने व्यवस्थित धुवून घ्यायच्या, जेणेकरून कांद्याची जी काळी बुरशी असते ती सुद्धा निघून जाईल. आणि एक एक फोड काढून चिरून घ्यायचं, म्हणजे आपल्या डोळ्यातून पाणी येणार नाही. आपले जे तांब्या पितळाची भांडी असतात ते आपल्याला अगदी लख्ख चमकवायचे असतील, तेही खूप जास्त मेहनत न घेता आणि ते सुद्धा पितांबरीचा वापर न करता. तर त्यासाठी काय करायचंय, एखाद्या भांड्यात 1 चमचा मीठ घ्या, त्यात 1 चमचा सायट्रिक ॲसिड टाकून घ्या. सायट्रिक ॲसिड नसेल तर 2 लिंबांचा रस टाकला तरीही चालेल. आणि त्यात 1 चमचा आपलं जे भांड्यांचं लिक्विड असतं म्हणजे लिक्विड सोप असतो तो टाकून घ्या. आणि आता त्याच्यात 2 चमचे पाणी टाकायचं आणि हे जे मिश्रण आहे ते छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण तुम्ही आपलं जे तांब्याचं ताट आहे किंवा तांब्याचे जे कोणतेही भांडे आहे या मिश्रणाने ते भांडे घासले तर अजिबात तुम्हाला खूप जास्त मेहनत घ्यावी लागणार नाही आणि अगदी सहज हे भांडे चमकायला लागतील. हे पहा, इथे हे ताट छान घासून झालेलं आहे. आता ही भांडी घासून झाली की त्यांना स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर लगेचच एखाद्या कोरड्या कापडाने ते छान पुसून घ्यायचे.
रेस्टॉरंटसारख्या भाज्या घरच्या घरी बनवायच्या असतील तर ह्या भाज्या बनवताना ग्रेव्हीच्या फोडणीमध्ये तेलासोबतच थोडंसं बटर किंवा तूप घालावं, यामुळे भाजीची जी टेस्ट आहे ती अगदी हॉटेलसारखी येते. दुसरी गोष्ट म्हणजे या भाजीला छान चमचमीत असा रंग येण्यासाठी साध्या तिखटासोबतच काश्मीरी लाल तिखट किंवा मग बेडगी मिरची पावडर घालावी, यामुळे रंग खूप छान येतो. आणि त्यासोबतच तुम्ही थोडंसं बीटसुद्धा किसून याच्यात टाकू शकता, त्यामुळे सुद्धा भाजीची थिकनेसही वाढते आणि भाजीला रंग छान येतो.